हालेलुया. नीट लक्षात घ्या. समजा भाऊ, नाव काय तुमचं?
महादय.
महाद्या. राहायला कुठे?
शहरी ओलीपाडा पाचवड.
झरी वलीवपाडा पाच वर तिथं.
हा, पाचवड.
भाऊ, तुझ्या शरीरात काय आजार होता?
माझ्या शरीराचा आजार जे पोटाचा होता, मणकेचा पण होता.
हा.
मणक्याचे नसा ते फार वर्ष झाली, सात आठ वर्ष होऊन गेली.
हा. हा.
ते ऑपरेशन झाल्यावर ते तावसे अख्खा शरीर वजनच असं फुलाजवळ होताच नाही.
हा. वजनच होतं.
हा, वजनच होता.
हा.
ते आता इथे आल्यावर त्या शरीर अख्खा हलका पडून गेला.
हा.
तेल पाणी वापर करून अख्खा हलका पडून गेला.
हा. आता हलका बाळ.
हा.
आणि पोट?
पोटाला पण सुजन होत.
पोटाला सुजन होती, आतड्याला सुजन होती.
हा, आतड्याला. हा, ती पण बरी झाली.
मग इथे येऊन आतड्याला सूज होती ती बरी झाली, सुजन होती ती बरी झाली. जे दुःख होता, भार होता मणक्याचा, ते दुःख निघून गेलं.
हा, एक मणके
आता त्रास नाही.
आता नाही त्रास.
इथे येऊन किती टाइम झाला?
इथे काय आहे, पाच रविवारला आला, पाच काय हा पाच काय सर.
पाच वार आला.
हा.
हा भाऊ पाच वेळापासून पाच वार आला. पाच वर झरी पाऊस आता मी पाच वेळा आलेला आहे. पाच वार, पाच वार आहे ना. भावाची जी सूज ती निघून गेलेला आहे. पोट एवढा मोठा होता, किती मोठा होता,
फार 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 मोठा होता, एकदम सुजून आला होता काय एवढा.
किती दाखव, किती अंदाज होता, एवढा पोट मोठा होता. त्यांनी दवा औषध केलेलं आहे सगळं. किती खर्च केला?
लगभग खर्च केला सात आठ लाख खर्च केला.
सात आठ लाख रुपये खर्च केला. हालेलुया. प्रिय भावना बहिणीनो, भावाच्या जीवनात किती त्रास होतो. आत सूज, पोटाला सूज, लिव्हरला सूज. प्रार्थना देऊन, तेल पाणीचा वापर करून, प्रार्थना करून या भावाची सूज, जे दुखत होतं, हे मान दुखत होती, हे दुःख प्रवेशाने काढून टाकलेलं आहे. प्रवेश आहे की नाही? त्याच्या जीवनात किती त्रास झाले असेल प्रिय भावना बहिणीनो. तर आपण येशूवर विश्वास ठेवला पाहिजे की नाही? ठेवला पाहिजे की नको? त्या भावाच्या जीवनाचा एवढं मोठा आजार काढून टाकलं तर आपल्या काढणार नाही का? काढणार की नाही? विश्वास आहे का? जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. हात जोड. स्पर्श तारण कर प्रवेश बाबा, या क्षणी तुझा अभिषेक पाठव, तुझा आशीर्वाद पाठव, तुझ्या आशीर्वादाने परिपूर्ण भरून काढ. टच. हालेलुया.